मंदिराचं नाव
जन्मस्थान है, द्वारकाधीश है, विश्राम घाट भी है.
आता आम्ही श्रीकृष्णाच्या जन्मस्थानी जाणार आहोत. आताच आम्ही श्रीकृष्णाच्या जन्मस्थानी जाऊन आलो, पण तिथे मोबाईल न्यायला अलाउड नव्हतं. तिथे खूप जास्त सिक्युरिटी आहे. हे माझ्या मागे जे दिसतंय ते ते मंदिर आहे. आतून खूप जास्त भारी होतं. मला तुम्हाला दाखवायचं होतं, पण मला ते अलाउड नव्हतं, त्यासाठी I am sorry. आम्ही तिथे आतमध्ये गेलो. तिथे मंदिराच्या शेज शेजारीच एका भिंतीला भिंत, दुसऱ्या साईडला मस्जिद आहे. त्यामुळेच कदाचित तिथे जास्त सिक्युरिटी असेल. तिथे मोबाईल अलाउड नाही, काहीच अलाउड नव्हतं. फक्त पाण्याची बॉटल अलाउड होती. आणि मंदिर खूप जास्त छान होतं. मंदिराच्या छतावरती सुद्धा श्रीकृष्णाची पूर्ण स्टोरी लिहिलेली होती चित्रासहित. आणि मंदिरामध्ये फक्त श्रीकृष्णच नाही तर राम, लक्ष्मण, सीता, हनुमान, दुर्गादेवी खूप सारे मंदिर होते आणि ते खूप छान होतं. आणि त्याची कलाकृती पण खूप छान होती. जुन्या टाईपमध्ये कसं मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की इथे श्रीकृष्णाचा जन्म झाला होता, म्हणून इथे या मंदिरामध्ये खूप जास्त लोक ते पाहायला आलेली आहेत आणि गर्दी पण खूप आहे. आणि शेजारीच मस्जिद आहे, म्हणून इथे खूप जास्त सिक्युरिटी आहे. म्हणूनच तर मोबाईल आत नाही नेता आला मला. पण तरी मी तुम्हाला जे सांगता येईल ते सांगण्याचा प्रयत्न करते. हे मंदिर उत्तर प्रदेशमध्ये आहे, म्हणजेच मथुराला आहे. आणि ते बाहेरूनच मी तुम्हाला एक फोटो दाखवेल. त्या फोटोमध्ये पाहू शकता की एंट्री किती छान आहे, म्हणजे मंदिर आतून किती जास्त छान असेल. तुम्ही तरी गुगलवर सर्च करून पाहू शकता मंदिराचे फोटो. मंदिराच्या आतून खूप जास्त स्वच्छता आहे. दोन तीन ठिकाणी प्यायला पाणी आहे आणि थंडगार पाणी, ते पण आरोचं पाणी आहे. मंदिराच्या आतमध्ये गोवर्धन पर्वत सुद्धा आहे. तो मॅनमेड आहे, आता सध्या बनवलेला आहे, पण तिथे जायला तिकीट काढावं लागतं. खूप छान आहे, पण आमच्याकडे वेळ नव्हता म्हणून आम्ही तिकीट काढलं नाही आणि तिथे गेलो नाही. पण बाहेरून बाहेरून बघितलं. आपण कार्टूनमध्ये पाहतो की श्रीकृष्ण एका झाडाखाली बसून, गोवर्धन पर्वताच्या खाली बसून बासरी वाजवत असायचा आणि तिथे सगळे प्राणी पक्षी जमा व्हायचे आणि त्याचे मित्रसुद्धा ती बासरी ऐकत असायची. त्याच टाईपचं इथं अशा मूर्त्या उभ्या करून ते आपल्याला दाखवलेलं आहे. तुम्हाला माहीत असेल की या मंदिराबद्दल मागे थोडा वादविवाद चालू होता. असे म्हणतात की औरंगजेबाने त्या काळी मंदिर तोडून तिथे मस्जिद बांधली होती. त्या मस्जिदचं नाव ईदगाह मस्जिद असं आहे. गव्हर्नमेंटने मस्जिदचा सर्वे करायला सांगितला होता. पुढची स्टोरी तुम्ही गुगल यूट्यूबला पाहू शकता. Thank you for watching my video. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.